नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, येत्या आठ ते दहा दिवसात किंवा जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये महाराष्ट्रामध्ये वनरक्षक पदाच्या जवळजवळ नऊशे एकसष्ट जागांची भरती येणार आहे. आता या भरतीसाठी कोण अर्ज करू शकतो, त्याचा पगार किती असणार आहे आणि त्याचा पेपर पॅटर्न काय असतो, किती मार्काचा पेपर असतो, संपूर्ण माहिती आपण पाहणार आहे या व्हिडिओमध्ये. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वनरक्षक या पदाच्या नऊशे एकसष्ट जागांची भरती लवकरच होणार आहे. हे पद तुमचं गट क संवर्गातील आहे. यासोबतच तुम्हाला जशी पोलिसाला वर्दी असते त्याच पद्धतीने या ठिकाणी तुम्हाला वर्दी मिळणार आहे. यानंतर तुम्हाला फक्त बारावी पास असाल तरी तुम्ही अर्ज करू शकता. बारावी पास ही अट बाकीच्या सर्व कॅटेगरीला, सर्व प्रवर्गांसाठी आहे, परंतु एस टी प्रवर्गासाठी तुम्ही दहावी पास असाल तरी चालणार आहे. इरिस्पेक्टिव्ह ऑफ कुठल्याही तुम्हाला दहावीमध्ये किंवा बारावीमध्ये इतके टक्के पाहिजेच असं काही नाही आहे. याच्यामध्ये तुम्ही फक्त पास असाल, तुम्हाला चाळीस टक्के जरी असतील तरी तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. आता ही जी परीक्षा आहे मित्रांनो, ही परीक्षा आपली जी टी सी एस कंपनी, ही टी सी एस कंपनी घेतं, म्हणजे ऑनलाईन असते. एकशे वीस मार्कांची परीक्षा असते ऑनलाईन आणि ऐंशी मार्कांचं तुमचं फिजिकल असतं. एकशे वीस मार्कांमध्ये प्रत्येक विषयाचे पंधरा प्रश्न असतात आणि तीस गुण असतात, म्हणजे चार सेक्शन, तीस गुणिले चार बरोबर एकशे वीस. यानंतर यामध्ये मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, पुढचं आहे तुमचं सामान्य ज्ञान आणि गणित बुद्धिमत्ता, असे चार सेक्शन याच्यामध्ये असतात. तर याची तयारी करणं फार गरजेचं आहे. तुम्हाला एकशे वीसपैकी जवळजवळ एकशे पाच ते एकशे चौदा, एकशे पंधरापर्यंत जर तुम्हाला मार्क मिळाले तर तुम्हाला पुढे सिलेक्शन होण्याचे चान्सेस जास्त असतात. फिजिकलमध्ये सुद्धा तुम्हाला ऐंशीपैकी एक सत्तर, साठ ते सत्तर मार्काच्या पुढे मार्क मिळणं फार गरजेचं आहे. तुम्हाला जर लेखीची तयारी करायची असेल तर आपल्याकडे सरळ सेवेसाठी वनरक्षक या पदासाठी ठोकळा पण आहे. फक्त एकोणपन्नास रुपयामध्ये मी तुम्हाला देतोय असं मी तुम्हाला सांगितलं होतं, परंतु तो आता मी तुम्हाला फक्त पंधरा तारखेपर्यंत एकोणतीस रुपयात देणार आहे. तुम्ही या ठिकाणी जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवर तुम्हाला मेसेज करायचा आहे, तुम्हाला तो इझिली मिळून जाईल. तुम्हाला जर पोस्ट काढायची ना मित्रांनो, तर तुम्हाला भरती आली मग आपण अभ्यास करू अशा पद्धतीचं तुमचं हे वागणं ठेवू नका. तुम्हाला काय करायचं आहे, आत्तापासूनच अभ्यासाला सुरुवात करायची. जर तुम्ही आत्तापासून अभ्यासाला सुरुवात केली तर कुठेतरी तुमचा निभाव लागणार आहे. कारण महाराष्ट्रातले असे खूप मुलं आहेत का ते कंटिन्यू फक्त अभ्यास करतात आणि आपण एक काय करतो की फक्त भरती आली का बघू, तर त्यामुळे अशा पद्धतीने सिलेक्शन नाही होत. आपल्याला दोन्ही गोष्टींचा समतोल राखून अभ्यास करायचा आहे. वनरक्षक भरतीचा अधिकृत माहिती आल्यानंतर, म्हणजे अधिकृत जी जाहिरात आहे ती आल्यानंतर मी तुम्हाला संपूर्ण एक व्हिडिओ या ठिकाणी आणणार आहे, तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे. आता या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, फक्त चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. मी व्हिडिओ टाकल्यानंतर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुम्हाला माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की आम्हाला कळवा. आणि आपल्या टेलिग्राम चॅनल आणि व्हॉट्सअप चॅनलची लिंक मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, तीसुद्धा चेक करा आणि लगेचच आपल्यासोबत जॉईन व्हा आणि या नंबरवर संपर्क करा. तुम्हाला एकोणतीस रुपयात सरळ सेवा भरतीचा ठोकळा मिळणार आहे. यासोबत मराठी व्याकरणाची जी काही पी डी एफ आहे ती पी डी एफ मी ऑलरेडी फ्रीमध्ये तुमच्या टेलिग्राम चॅनलवर टाकलेली आहे, तर त्या ठिकाणी तुम्ही ते जॉईन होऊ शकता. Thank you, धन्यवाद.